नमस्कार. छोट्या पडद्यावरील Tujhech Mi Geet Gaat Aahe मालिकेवर प्रेक्षक भरभरून प्रेम करत आहे. मालिकेत नुकतेच मंजुळा सातारकरची धमाकेदार एंट्री झाली आहे. मंजुळाच्या येण्याने स्वराजला आपली आई वैदेहीच परत आल्याची खात्री झाली आहे. वैदेहीसारखी दिसत असली तरी मंजुळा म्हणजेच वैदेही नव्हे. आतापर्यंत स्वराज आणि तिची भेट झाली होती. मात्र आता लवकरच मंजुळा कामतांच्या घरी दाखल होणार आहे. पिहूला लोकसंगीत शिकवण्याच्या बहाण्याने तिने कामतांच्या घरात प्रवेश केला असला तरी तिचा मनसुबा मात्र भलताच आहे. मंजुळाच्या येण्याने स्वराज आणि मोनिकाच्या आयुष्यात नवं वादळ येणार हे नक्की. तसेच एरवी सर्वांवर आपल्या हुकूमत गाजवणाऱ्या मोनिकाला मंजुळा आपल्या हटके स्टाईलने उत्तर देताना दिसणार आहे. या भूमिकेसाठी मंजुळाने नवं रूपही धारण केलं आहे. साडी, ठसठशीत कुंकू आणि लक्ष वेधणारे दागिने काहीसा असा मंजुळाचा अंदाज यापुढील भागात पाहण्यात येणार आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्मिला कानेटकर तसेच मंजुळा हे पात्र साकारत आहे. या भूमिकेसाठी ती बरीच मेहनत घेताना देखील दिसत आहे. एरवी उर्मिलाला आपण ग्लॅमरस रूपात पाहिलेले आहे. मात्र या भूमिकेसाठी बोलीभाषेपासून पोशाखापर्यंत सर्वच बाबतीत तिचं नवं रूप प्रेक्षकांना पाहायला मिळतंय. मंजुळाच्या येण्याने Tujhech Mi Geet Gaat Aahe मालिकेत आता कोणतं नवं नाट्य घडणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या लाडक्या youtube चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.